निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात आज महायुतीची महत्वाची बैठक चालू आहे. मुंबई महापालिका निवडणुकांसाठी जागा वाटपांबाबत चर्चा होणार आहे. भाजप एकशे पन्नास जागांची मागणी करणार असल्याची माहिती समोर येते. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आज भाजप आणि शिंदे गट यांची महत्वाची बैठक चालू आहे. महायुतीतील प्रमुख घटक पक्ष म्हणून दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटप, उमेदवार निश्चिती आणि प्रचार रणनीती यावर प्राथमिक चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते. मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप जवळपास एकशे पन्नास पेक्षा अधिक जागांवर स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे, तर शिवसेना शिंदे गटासाठी सत्तर ते ऐंशी जागा सोडण्यास भाजप तयार असल्याचं सांगितलं जात आहे. याशिवाय भाजपच्या कोट्यातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इंडियासाठी दोन ते तीन जागा देण्याचाही प्रस्ताव चर्चेत असल्याची माहिती समोर येते आहे. आजच्या बैठकीत दोनशे सतरा सालच्या मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेनेतून निवडून आलेले आणि नंतर शिंदे गटात सहभागी झालेले माजी नगरसेवक यांच्याबाबत देखील महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. या माजी नगरसेवकांना पुन्हा उमेदवारी द्यायची की नाही यावर चर्चा सुरू असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. याच मुद्द्यावरून दोन्ही पक्षांमध्ये चर्चेदरम्यान वादावादी होण्याची देखील शक्यता सांगितली जाते. त्यामुळे आता कोणत्या पक्षाकडे किती जागा येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.